त्याने स्टेजवर ठेका धरताच मलायका अरोराचा डान्स फिका पडला. प्रसंग होता मेलबर्न येथे झालेल्या Indian film festival I F F M दोन हजार पंचवीस पुरस्कार वितरण सोहळ्याचा. यावेळी नेहमीप्रमाणे सोहळ्याला दमदार बनविण्यासाठी नाचगाणे करण्यात आले. जयदीपने अशा भन्नाट भांगडा स्टेप्स केल्या की स्टेजवर उपस्थित मलायका अरोरा आणि कास्टिंग डायरेक्टर मुकेश छाबडाही नुसते बघतच राहिले. ज्यांना जयदीपबद्दल फारशी काही माहिती नसेल त्यांनी हे जाणून घेणे गरजेचे आहे की बॉलिवूडमधील दमदार अभिनेता जयदीप अहलावत आपल्या अप्रतिम अभिनयामुळे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवतो. मात्र यावेळी तो अभिनयासाठी नव्हे तर भांगड्याच्या डान्समुळे चर्चेत आला आहे. जयदीपने अशा भन्नाट भांगडा स्टेप्स केल्या की स्टेजवर उपस्थित मलायका अरोरा आणि कास्टिंग डायरेक्टर मुकेश छाबडाही नुसते बघतच राहिले. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये सुरुवातीला जयदीप अहलावत गाणे सुरू होताच थोडा मागे सरकत असल्याचे दिसत आहे. यावेळी तो डान्स करण्यासाठी लाजत असल्याचे देखील व्हिडिओमध्ये दिसत आहे. पण जेव्हा मुकेश छाबडा त्याला पुढे येण्यासाठी सांगतो आणि त्यानंतर जयदीप इतक्या जोशात भांगडा डान्स करतो की सगळ्यांची नजर त्यांच्यावर खिळून राहते. जयदीपच्या एनर्जी समोर मलायका स्वतःचा डान्स विसरून त्याला चीअर करू लागते. तर प्रेक्षकांमधूनही जयदीप जयदीप अशा घोषणा सुरू होतात. त्याचा डान्स संपल्यानंतर तर प्रेक्षकांनी वन्स मोर अशी मागणी करताना दिसत आहेत. सध्या सोशल मीडियावर त्याचा हा डान्स व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत असून या व्हिडिओवर चाहत्यांचे वेगवेगळे कमेंट्स केल्या जात आहे. यामध्ये काही चाहत्यांनी त्याच्या या व्हिडिओवर जयदीप कमाल, मलायका हैराण, तर कुणी म्हटले की शानदार मूव्ज. विशेष म्हणजे या फेस्टिवलमध्ये जयदीप अहलावतला पाताल लोक सीझन टू मधील इन्स्पेक्टर हाथीराम चौधरी या भूमिकेसाठी बेस्ट ॲक्टरचा पुरस्कारही मिळाला आहे. जयदीप अहलावतने अनेक हिंदी चित्रपटांमध्ये काम केले आहे. Gangs of Wasseypur, Commando, Paatal Lok, Jaane Jaan, Khatta Meetha, Bajirao Mastani, Vishwaroopam दोन आणि राय यासारख्या चित्रपटांमध्येही त्याने काम केलं आहे.